अगं उठ की स्वयंपाक कर की. अगं असे कर लागले पा येड्यासारखी.
काय करायला लागले म्हणजे?
पोरं भुकेली, पोरं भुका लागली का तुम्हाला?
होय.
पण पोरं भुकेली ती, मी भुकेलोय.
हाय त्या भाकरी केलेल्या कालवण भावा.
शिळ्या भाकरी चालते का मला?
मग काय करू का ताज्या करून शिळ्या टाकून देऊ का आता?
अगं ताज्या ताज्या भाकरी, लिंबू, कांदा जरा चिरून दे आम्हाला.
घ्या चिरून, माझी मी कटाळा आलाय मला तुम्हाला काय.
आणि कटाळा कुठे गेली तेवढी?
खुरपून आली, चार रुपये राहिले सगळं खुरापलं की. आ मग बसून देते ते खाता जा बाई.
खुरपाय गेलती का तू?
मग कोण आहे बघू फोन
हॅलो, फोन आला.
आणा इकडं, कोणाचा बघू.
Hello hello
hello, हा बोल, बहीण आहे.
हॅलो.
हा बोल.
मोबाईल बघा, मोबाईल.
आज झोपलोय बा, कटाळा आला, काय करायचं? हा.
हॅलो हॅलो.
मेवणी बाय, आज स्वयंपाक करणं बाहेर काय करायचंय?
कांदा लिंबू काय भाकरी.
कांदा लिंबू चिरून दे म्हणलं. अं, कोंबडा कापून ठेवलाय, खायचा आहे. दुपारी गेलतो तकडं, जत्रा होती तकडं जेवायला.
होय.
आणि आता हिला स्वयंपाक ताजा ताजा कर म्हणतो तर सकाळच्या शिळच खावा म्हणती. एवढा भुईमुग खाऊन भुईमुग खुरपून कटाळे का?
अहो कटाळा तुम्हाला तिथं तिथं करू लागा काम, तिथं कळतंय तुम्हाला, इथं बसून कळत नाही. माझी मी कटाळून गेलाय जीवन, तुम्हाला ताज्या भाकरी करून खाया घालते की. हा मी उठत नाही आता, मी जेवत बी नाही. मी सकाळी केव्हा खाल्लं नाही, आता बी जेवत नाही. हा बोल.
तसं ताजी कमी पण दाजीला ताजी भाकर दी.
आ, तू करून ये मग घेऊन तिथनं, नाही ये इथं करायला.
येते की.
ये ये मग ताजीच्या मायाची असली तर. आवाज ये ना की. हा एवढा काय गटर खाल्ली ती काय दाजीनं तिथं मसोबाला?
मसर राखून आलो की.
हा मसोबाला जाऊन बोकडाचं मटण पितळीवर खाऊन आले दया.
अरे गावात भाकरी तर देत असतील की.
होय, कशाला दूध तर पेत्या दया.
त्याच्या नाही पैसे तर घेतात.
होय, पैसे आहेत.
काय आहे तर मग?
काय गरीबाचा न्यायच नाही.
काय म्हणते तर?
गरीबाचं नाही नाही म्हणते ते, मला भाकर करून देना बहीण.
हो.
कुठं गेली आय आबा?
ती आल्या भाकरी घेऊन तुला बाजरीच्या भाकरी.
बाजरीच्या भाकरी का ज्वारीच्या भाकरी घेऊन आली? ज्वारीच्या भाकरी का बाजरीच्या?
बाजरीच्या आणलं
होय, नाही नाही, जावायच्या मायाचं आहे का की सासरा सासू?
एक.
वा, तुमचं सासू सासरे भाकरी घेऊन आले तिकडून खायला.
हम्म. हम्म. एवढे माया येते एवढा.
तुम्ही किती माया सासू सासरे ते जावायचं तुमचं सासू सासरा करते.
ताई.
अहो कोण कुणाची माया करत नसतं, ध्यानात राहू द्या. जसं तुम्ही तुमच्या लेकराची माया करचाल तसं माझी करचाल का नाही करत, तशी माझ्या माझी
एक.
बापू आहे की?
करणार, नातवडाची करणार.
ताईचा कोण आहे? आई आहे ताईची.
कुठं आहे?
बहीण आहे माझी.
माव आहे, माव सोनू माव.
माव आहे का?
हा, सोनू माव आहे.
मावशी म्हणत जावा. माव माव इथं का माझा नाही बे.
इथं ही माव ताईची आई, आईची हिची पुन्हा माझी मामा आबा माझं.
खाली जा. तुम्ही खाल्लं तरी अगं पोट भरलं तुमचं, वासा वासा करून का का अन हे होईना.
उठ की स्वयंपाक कर.
नाही करत मी स्वयंपाक आता, उठत नाही मी आज, इथं झोपणार आहे.
मला
औ हा दाजी माने हाणलं ग मला, ये लवकर. हा कातडं निघल्या येशील पळत आहे का नाही? तवर कशाला येते का वर गेला येते पळत रडत, माझी बहीण अशी होती तशी होती करत ये. स्वयंपाक नाही केला, खरोखरच केला नाही, झोपलोय आता. अ.
काय म्हणला?
हम्म डोकं हिंड दुखायला लागलंय, खुरपून आलोय बहीण.
आता भुईमुग दहा क्विंटल काढायचा म्हणून खुरापते.
होय, दहा क्विंटल नवऱ्याला पेरला की दगडात. उशी गेलं टकोरे खाली माझ्या इथली ती इथली.
कुठे कुठे?
होय, बाजू बाजू खाते.
मेवणी बाय, भुईमुग का काढाय बघता इशा का काढाय.
मेवणी बाय भुईमुग काढायच्या व्यक्ताला या, भुईमुग काढा बिन घेऊन बी जावा.
एक, दोन, तीन, चार, पाच,
हे. मित्रांनो, झालं का नाही जेवण सांगा. आज हनुमत आम्हाला जेवाय देत नाही. खाल्लंय बरोबर मसुबावर किती अजून जेवाय पाहिजे म्हणजे.
अगं मला लय भूक नाही, पोरासनी तर लागतंय जेवण.
पोरांनी मस्त खाल्लंय, पोरगा उपाशी काय तुमची?
ए पोरा, तुम्ही खाल्लंय का रे?
होय.
काय खाल्लंय?
हा, होय.
वरण भात. मटण खायचं नाही का?
वरण भात कुठं? वरण भात केलाय का? मटण खाल्लं की तिनं मटण मटण वाढलं होतं.
खोटं बोलते बापू सुद्धा.
मी काय मटण खात नाही मित्रांनो. मी आता मटणाला शिवलं बी नाही, कसलंही बघितलं बी नाही, कारण मी ती मटण खात नाही. बोकडाचं खाती बरं का, आणि चिकन पण नाही, पण कधी तर आता खाऊ वाटतं तर खाल्लं, पण शक्यतो रसा रसा खाती. आज तर त्यातलं हात पण बुडवलं नाही, त्यामुळे त्याला मी बघितलंच नाही. आणि जावाच्या गॅसवर आहे, त्यामुळे अजून तर हातच लावला नाही. मग गार लागायला लागले. अहो, तुमच्याकडे गार लागतंय का नाही सांगा कमेंट मध्ये.
थंडी मुलकाची पडली बापू, थंडी वाजते का नाही?
स्वेटर घाल, थंड वाजल्यावर स्वेटर घालायचा.
नव, पण बाहेर जाताना थंड वाजते, आत थंड वाजत नाही ना.
थंडी वाजल्या स्वेटर घाला.
बाहेर घालायचा सकाळचं.
पाहायला लागलं लागतं कसं करतं?
लय गार लागतं का?
बटणा ठेवला पण माझ्या
झाला वाटतं
पडलं इकडं.
पडू दे.
उठ क्या का?
नाही उठत मी, तुम्ही काय बी करा.
वाखण.
हा, आज उठतच नाही मी, टेन्शन घेऊ नका तुम्ही. फोन कोणी उचलला होता ना?
हा, तेच माझा उचला.
हे
कसं होतं ती मोबाईल चांगला लागतात ते जायचं
हे
पुरं लागतं मोबाईल ही उठता कसं होतं ती मी माझं खेळणार.
हम्म.
जेवला का? बसा मोना, जेवलंय का नाही अजून?
खाल्ला.
कुरकुरे खाल्लं, कुरकुरे खाल्लं, चहा पिली म्हणली.
बाबा बाबा
आणि हो बर्थडे का आहे तुझा?
अशा पिलू.
हा? बारा तारखेला आईस केक आणू मी?
आईस केक आणा म्हणते माझ्या बर्थडेला.
बर बर बर.
लय भारी होती. वा पिलू.
होय, भारी आईस केक आणतो तुला, भारी आईस केक.
वा पिलू.
काय आहे?
पिलू.
खा बसून. हातून खाऊ नका, हातून खाऊ नका,
लगा फवारा मारलाय, धुतला का धर?
उतरा.
तिकडे खा ना. कमी कमी घेऊन खावा, चिरून खावा, बसून खावा तिथं.
पोटात दुखत, चावून बारीक खावा.
लय चौक खातो.
पेरू खावा म्हणलं तेव्हा खाणार नाही ते संध्याकाळी. सकाळ सकाळ पारी पेरू व्यायाम केल्यावर खायला असतो,
मस्त खायला.
मग दात मजबूत राहते. तर
मला पेरू आवडत नाही, मी पेरूला
बरं ये, उठ चल लवकर.
शीत कराल.
अगं इडी.
खावा ना भाकर जावा.
बघा दोस्तांनो, आज मला शिळ्या भाकरी खायची वेळ आली बघा.
एक मिळू.
पोरानो, चला आपण जाऊन जेवण करूया.
काय?
करा की हाताने भाकरी जरा तुम्ही करा, खावा, मला बी खायला घाला.